नमस्कार. कावळ्याच्या शापाने गाय मरत नसते ही म्हण आपल्याकडे प्रसिद्ध आहे. तसं कावळ्याच्या पापाने म्हणजे पापाने कोणाचंच उद्धार होत नाही, कोणालाच तरून जाता येत नाही, हे देखील सर्वश्रुत आहे. कावळ्यांनी कावकाव करायला सुरुवात केली आहे आणि ही कावकाव उगाचच आशादायक चित्र निर्माण करण्याच्या प्रयत्नासाठीची आहे की काहीतरी चांगलं होईल, पण असं होत नसतं. तुम्हाला आठवत असेल, तुम्ही जर रामायण ऐकलं असेल तर, तुम्ही महाभारत ऐकलं असेल, पाहिलं असेल तर रावणाच्या आजूबाजूची सगळीच मंडळी रावणाला विश्वास देत होती की तुझ्यामध्ये ती ताकद आहे, तू रामाला पराभूत करू शकतोस. म्हणजे माझा भाऊ मोठा आहे म्हणून शूर्पणखेनं रावणाच्या डोक्यात काहीतरी घालावं, रावणानं सीतेला उचलून आणावं आणि तू रामाचा पराभव करू शकतोस हे शूर्पणखेनं रामाच्या डोक्यात घालावं. परिणाम रावणाचा अंत असाच होत असतो. उगाचच रावणाच्या सरदारांनी रावणाला सांगावं की नको रे, असं करू नको, असं सांगणाऱ्या माल्यवानाचा सल्ला टाळावा आणि त्याच्या नातेवाईकांनी रावणाला सांगावं की नको करू, पण काही सरदारांनी मात्र सांगावं की आपण जिंकू शकतो. परिणाम रावणाचा अंत. दुर्योधनाच्या बाबतीत असंच आहे. उगाचच त्याच्या मनात घातल्या गेलं आणि त्यानं ते खरं करून दाखवलं आणि तो संपला. असंच महाराष्ट्राच्या राजकारणात, देशाच्या राजकारणात चालू आहे का? रामायणातल्या शूर्पणखेचं उदाहरण निघालं म्हणून सांगतो. कावळे शाप द्यायला निघाली म्हणून गाय मरत नसते, तसं शूर्पणखेनं रावणाला उचकावलं म्हणजे रावण जेता ठरत नसतो. उद्धव ठाकरेंना सत्ता मिळवायची आहे आणि ती मिळवायची आहे तर कुणाकडून मिळवायची आहे? मोदींना हरवून मिळवायची आहे. बरं, mark my word, mark my word हा जो शब्द आहे ना, तो उबाठा गटाच्या लोकांनी आणून ठेवलेला आहे. संजय राऊत सुद्धा मार्क माय वर्ड म्हणतात आणि ते कधीच त्यांचं मार्क केलेलं वर्ड नेहमीच खोटं ठरत असतं. म्हणजे मार्क माय वर्ड, किरीट सोमय्या आत गेलेला असेल, नाही गेला हो, किरीट सोमय्या आत नाही गेला. मार्क माय वर्ड हे सरकार पडलेलं असेल, नाही पडलं हो सरकार, तुमचंच पडलं. हे मार्क माय वर्ड किती खोटं ठरतं हे राऊतांनी दाखवलेलं आहे. पण त्याच शब्दाला उच्चारून म्हणजे राऊतांच्या सारखं राऊतांचा पर्याय होण्याचा प्रयत्न करून सुषमा अंधारे बोलतायत आणि उद्धव ठाकरेंना ग्रेट ठरवण्याचा प्रयत्न करतायत. सुषमा अंधारे काय सांगतायत ऐका.
भाजप फुटीच्या उंबरठ्यावर आहे. भाजप फुटणार आहे. मार्क माय वर्ड, भाजप फुटणार आहे.
म्हणे भाजप फुटणार आहे.
इस दिल के तुकडे हजार हुए, कोई यहाँ गिरा कोई वहां गिरा, हे जनता दलाच्या बाबतीत म्हटलं जायचं. इस दल के तुकडे हजार हुए, कोई यहाँ गिरा कोई वहां गिरा. उबाठा गटांची जेवढी शकलं झाली आहेत ना, म्हणजे आता शकलं करायची कशाची हा प्रश्न पडलाय. त्यांचं खरं आहे, भाजप फुटू शकतो, कारण खूप मोठा पक्ष आहे ना, दोन चार इकडे तिकडे गेल्याने भाजपला फरक पडणार नाही आणि तो फुटण्याची शक्यता असते पण. त्यामुळे मार्क माय वर्ड हा जो शब्द आहे ना तो त्यांनी बरोबर गृहीत धरला असावा. आता उद्धव ठाकरे फुटण्याची शक्यताच संपलेली आहे, म्हणजे काय फुटणार आता? आता कोण फुटणार? उरलंय कोण? उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे. राज ठाकरे काही जोडून घेतलेले नाहीयेत. फेविकॉल का मजबूत जोड है भैया, ये दीवार टूटती क्यों नहीं है असं म्हणायचं कारण नाही. उद्धव आणि राजच्या मध्ये मोठी भिंत कोणती असेल तर ती सुषमा अंधारे असणार आहे. अंबुजा सिमेंट की बनी दीवार ये टूटती क्यों नहीं असं म्हणावं लागणार आहे. भाजप फुटणार आहे, त्याची शकलं उडणार आहेत, हे भविष्यवाणी वर्तवताना सुषमा अंधारेंनी विचार करण्याची गरज आहे. आपण उद्धव ठाकरेंच्या मनामध्ये नको नको ते तर भरवत नाहीयेत ना. पण करणार कोणाला, सांगणार कोणाला? सुषमा अंधारेंच्या मनातला दुर्दम्य विश्वास बघा, म्हणजे शूर्पणखेच्या मनात रावणाला सांगताना जो विश्वास होता ना तोच विश्वास मला इथे दिसतोय. म्हणजे भाजप नुसतं फुटणार आहे नाही, आता हरणार आहे. आणि हरलेल्या भाजपचं खापर फडणवीसांनी स्वतःच्यावर घेण्याच्या ऐवजी अमित साटमवर, छोट्या कार्यकर्त्यावर टाकण्यासाठी अमित साटमला निवडलंय. ही सुषमा अंधारेंची भविष्यवाणी आहे, ती आहे का?
याचा स्पष्ट अर्थ आहे की तुम्हाला स्वतःलाही माहीत आहे की लोक तुमच्या बाजूने अजिबात नाही. तुमचं जे काही आभासी जग आहे ते फक्त आणि फक्त जाहिरातींमधून निर्माण केलेलं जग आहे.
ताई, एक
असलं काय उगाचच स्वतःला इतकं महान समजण्याची काही त्यांनी चूक करू नये. मला एवढंच सांगायचं की भ्रमात आहेत, झोपेत असतील तर जागे व्हा. सकाळ झालीये, उठा लवकर, उठा उठा. साटम झोपेतनं उठा लवकर. असले कुठलेही भ्रम आणि अंधश्रद्धा बाळगू नका की तुम्ही म्हणजे फार मोठा समूह. तुम्ही म्हणजे फडणवीसांची एक कळसूत्री बाहुली आहात. कारण फडणवीसांना माहितीये की निवडणूक हरणारच आहेत, पण निवडणूक हरताना त्याचं श्रेय कोणावर, तर एखाद्या येड्या गबाळ्या माणसावर टाकता यावं. तो येडा गबाळा कोण, तर तो अमित साटम आहे, याच्या पलीकडे काहीच नाही.
ऐकली? म्हणजे किती माणसांना स्वप्नाळू असावं, स्वप्न बघावीत पण किती बघावीत. मुंगेरीलाल के हसीन सपने म्हणावं तर ती सिरियल सुद्धा लाजेल. इतके स्वप्न जी पूर्ण होणार नाहीत ती बघितली जात आहेत.
आमच्या अक्कांना ना अशी स्वप्न बघून विश्वास निर्माण करण्यासाठीचे हे सगळे प्रयत्न चालले आहेत. मला वाटतं अक्कांची ठाण्याच्या खासदारांसोबत दिल्लीत झालेली भेट ही केवळ चहापानासाठी होती की आणखी कुठल्या कारणासाठी होती? बऱ्याच पत्रकारांनी त्याच्यावरती खल केलाय, बऱ्याच पत्रकार त्याच्यावरती बोललेले आहेत. ती भेट मला वाटतं फक्त प्रातिनिधिक असावी. मार्क माय वर्ड, भाजप फुटणार आहे असं म्हणाल्या म्हणून. म्हणजे ठाण्याच्या शिवसेना खासदारासोबत घेतलेली भेट ही शिवसेना फुटणार आहे याचं प्रतीक होती की भाजप फुटणार आहे याचं प्रतीक होते, माहित नाही. पण कसं आहे, कावळ्यांनी शाप द्यायला सुरुवात केली की उगाचच ते आपलं ओरडत राहतात, तशी ही स्थिती आहे. अक्कांच्या पेक्षा भयंकर शाप अजून एकाने दिलाय, म्हणजे ते म्हणजे पंतप्रधानाला उचलून नेणार आहेत. म्हणजे मी काल म्हणलो होतं की डोक्यावर पडली, निवडणुकीत पडलीत की डोक्यावर पडलीत हा प्रश्न आहे मला. म्हणजे डोक्यावर पडल्यागत माणसं बोलतात. पंतप्रधानांना अमेरिकाचं विमान येईल आणि देशाच्या पंतप्रधानांना उचलून नेईल. म्हणजे भारतीय लष्कराने हातात बांगड्या भरल्यात की भारतीय सुरक्षा व्यवस्थेचे हात पार्श्वभागात घातलेत माहीत नाही, म्हणजे कशात घातलेत तुम्हाला कळतं, मी फार स्पष्टपणे बोलण्याची गरज नाही आहे. आणि एवढं घडत असेपर्यंत भारतीय जनता सुज्ञ राहील. बघा यांच्या डोक्यातले किती घृणास्पद विचार बाहेर पडतायत ते.
हो ही नहीं सकता. तो अब सवाल है कि क्या जो वेनेजुएला में हुआ इस तरह से कुछ होगा क्या भारत में? हमारे प्रधानमंत्री को किडनैप करके ट्रम्प साहब ले जाएंगे क्या? अब वही बात बची है बस.
या यांची स्वप्नरंजना अशी आहेत, म्हणजे पहिले पहिले तर ठीक आहे, पाडण्यापर्यंतची स्वप्न मला क-, मान्य होती की मोदींचा पराभव झाला पाहिजे, फडणवीसांचा पराभव झाला पाहिजे, राजकीय दृष्ट्या अशी स्वप्न बघण्यात काही हरकत नसायची. पण यासारखी आचरट आणि विचित्र विधानं करणे आणि स्वप्न बघणे याला कावळ्यांची कावकाव म्हणावं, दुसरं काही नाही. आणि एकदा का माणूस आचरटपणाकडे झुकू लागला, एकदा का माणूस वाईट गोष्टीकडे झुकू लागला की समस्त कामाठीपुऱ्यातल्या महिलांना बदनाम करण्याची वृत्ती सुद्धा येऊ लागते. आणि मग बायका अंगावर आल्या की नाही जरा चुकलंच असं म्हणावं लागतं. या सगळ्या गोष्टीचा विचार Mumbai च्या निवडणुकीत नव्हे, महाराष्ट्रातल्या अठ्ठावीस एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकीत नक्कीच होणार आहे, एवढं लक्षात ठेवा. नमस्कार.
धर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.